तर सकाळी सर्व झाडून वगैरे घेतलं, बाहेरचं आवरून घेतलं, देवपूजा पण झालेली आहे. आणि आता म्हटलं कुकर लावून द्या, कुकर आणि भात होईल तोपर्यंत मग कपडे धुवून होतील आणि कामही सकाळचे पटकन होऊन जातात. कारण मग बारा वाजेच्या आधी पहिले म्हणजे स्वयंपाक झाला पाहिजे, कारण सुवासीन त्या आधी जेवायला घालायचे असते. पण इथं कसं आहे, सुवासीन तर काय मला भेटत नाही, मग मी गाईलाच घास देते. कोणी जवळचं असलं, ओळखीचं असलं तर येतात, तर शक्यतो बाहेर सिटीमध्ये कोणी जास्त जेवण वगैरे करायला येत नाही. आपले मराठी लोक असतील तर तेच येतात मग. तर इथं मी एक ग्लासभर डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, घरचीच डाळ आहे ती. आणि एका ग्ला ग्लाससाठी मी इथे चार ग्लासला थोडंसं वरती पाणी टाकलेलं आहे. थोडंसं कमी जास्त तुम्ही इकडे तिकडे करू शकतात, डाळीवरतीही डिपेंड असतं. त्यानंतर कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायचे. जर तुमच्या कुकरवरती डिपेंड असेल, जर कुकरला जास्त वेळ लागत असेल तर एखादी शिट्टी जास्त होऊ द्यायची. त्यानंतर इकडे मी लगेच भात टाकलेला आहे आणि तांदूळ थोडेसे खाली सांडले तर तेही खाली काढून घेतले, कारण मग गॅस खूप खराब होतं. तर भात साधाच टाकलेला आहे, जिरा राईस जसं असतं तसं, आणि एकदम थोडंसं, कारण बाकीचंही जेवण असतं त्यामुळे जास्त काही लागत नाही. तिथे जवळपास डाळ शिजलेली आहे. हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा सण खरं तर पितृचा असतं असं म्हणतात, पण आपण देवांसाठी करतो. आता तुमच्याकडे कसं करतात तेही कमेंट करून सांगा. तर इथं डाळ शिजलेली आहे. आता मी डाळ काढून घेते, कारण मग पुरण तयार असेल ना तर मग बाकीची कामं पटकन होऊन जातात. आणि भातही झालेला आहे, कांदा मी भाजू घातलेला आहे आमटीसाठी आणि डाळही व्यवस्थित छान शिजलेली आहे. पण एवढं झालं, मी एखादा ग्लास पाणी थोडंसं जास्त टाकायला पाहिजे होतं, कारण मग पाणी इतकं निघलं नाही आमटीसाठी, सारसाठी. तर कुणी याला कटची आमटी म्हणतं, कोणी सारही म्हणतं, आमच्याकडे सार म्हणतात. आणि आता डाळ मी चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे, म्हणजे त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आणि लगेच पाणी निघाल्यानंतर लगेच मी पुरण परतून घेणार आहे. तर कढईमध्ये मी इथं कढई घेतलेली आहे आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ खाली चिटकत नाही. कढई गॅसवरती गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि ही डाळ टाकलेली आहे. तर एक ग्लास डाळ घेतलेली आहे, तर एक ग्लास डाळसाठी मी पाऊण ग्लास साखर घेते. तर तुम्ही जास्तही टाकू शकता, जर जास्त गोड पाहिजे असेल तर, म्हणजे जेवढी डाळ आहे तेवढी साखर टाकायची. तर डाळीचं पाणी कमी निघालं म्हणून मी थोडीशी डाळ ठेवली आमटीसाठी, कारण मग त्यालाही लागते डाळ. तिथं पुरण छान परतून घेते आणि साखर मी तुम्हाला सांगितलंच, तर एक ग्लाससाठी मी पाऊण ग्लास टाकलेला आहे. गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकतात. आणि छान असं पुरण परतून घ्यायचं. आणि पुरण परतवायला काही सारखं हलवत कंटिन्यू बसावं लागत नाही, कमी गॅसवरती पुरण परतले जातं. तर पुरण परतेपर्यंत बाकीचे कामं होतात. तर इथं मी रशीचा मसाला काढून घेते, भज्याचाही काढून घेते आणि दोन्ही पण कामं सोबतच होत चालतात. आणि मध्ये मध्ये पुरणही हलवत राहायचं. आणि भांडे एवढे तयार होतात ना की विचारूच नका, पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना.
त्यानंतर इथं मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं जायफळ किसून टाकते. जायफळमुळं पुरणपोळीला एकदम मस्त छान टेस्ट येते. तुम्ही यामध्ये बडीसोपही टाकू शकतात, त्यानेही पुरणपोळीची टेस्ट एकदम मस्त होते आणि मस्त इथे छान पुरण परतून झालेलं आहे. अजून थोडंसं एक दो पाच मिनटं लागतील त्याला परतण्यासाठी. आणि पुरण छान परतून झाले तर ते कसं ओळखायचं, आपली जी उन्हातली आहे ती अशी उभी टाकायची. जर ती सरळ उभी राहिली तर समजून घ्यायचं आपलं पुरण व्यवस्थित छान परतून झालेलं आहे आणि पोळ्यांसाठी रेडी आहे. तर इथं माझं छान असं पुरण आता परतून झालेलं आहे. तर ही ट्रिक मी तुम्हाला आधी सांगितली ती अशी आहे. आता मी लगेच चाळणीमधून काढून घेणार आहे, कारण गरम गरम ना पुरण व्यवस्थित छान निघतं. तर हे लाकडाचं आहे, त्याला काय म्हणते मलाही माहीत नाही. आता जेव्हा इथं यात्रा होती तेव्हा यांनीच आणलेलं ते हे लाकडाचं एक. आणि तो जो पोळपाट आहे, सध्या मी चपाती करते दीडशे रुपयाला. तर इथं यात्रा जन्माष्टमीच्या वेळेस होती ना, तर त्याच्यानंतर ही एक यात्रा होती, म्हणजे ती छोटी दिवाळी असते ना तेव्हा इकडे यात्रा असते. तर त्याच यात्रेतून त्यांनी हे दोन्ही पण आणले होतं. हे बहुतेक पन्नास रुपयाचं असेल, मला कन्फर्म प्राईज नाही माहिती. आणि पोळपाट दीडशे रुपयाचा आहे. तर छान पुरण निघतं त्याने, तांब्या वगैरे काही गरज पडत नाही आणि व्यवस्थित बाकीच्याही काही गोष्टींमध्ये यूज होतं. जसं मॅशरही आपल्याला पाहिजे असतं तर मॅशरसाठी तुम्ही याला यूज करू शकता किंवा चपात्या भाजण्यासाठीही इकडचे लोक हे यूज करतात. तर इथे जवळपास मी सर्व पुरण काढून घेते या चाळणीने पुरणाच्या. कोणी कोणी काय करतं, पुरण परतवण्याच्या आधी काढतं, पण मी असंच करते, नंतर काढून घेते आणि व्यवस्थित निघतंही. तर तुम्ही इथे बघू शकते व्यवस्थित छान असं पुरण निघालेलं आहे. तर एका छोट्या डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे जास्त भांडेही पसारा पडत नाही. आता काढून ठेवलं आणि लगेच म्हटलं जेवढे भांडे आहे तेवढे घासून घ्या. तर जवळपास एक पाटीभर भांडे पुन्हा झालेले आहे. आणि हे जर भांडे तसेच राहिले ना तर शेवटपर्यंत एवढे भांडे होतात ना, तर त्यापेक्षा ते लगेच घासून घेतलेले बरं असतात. आणि हे पातेल्याचं तुम्हालाच माहीतच आहे किती कष्ट आहे घासायचे.
तर इथं भज्याचा मसाला काढलेला आहे आणि इथं आमटीचा, तर भात पण झालेला आहे, नंतर दाखवते तुम्हाला. आणि आत्तापर्यंत एवढे भांडे पण घासून झालेले आहे आणि पुरण पण तयार झालेलं आहे. तर आता फक्त मसाला तळून घ्यायचा, त्यानंतर आमटी बनवायची, आमच्याकडे सार म्हणतात. आणि त्यानंतर फक्त पोळ्या आणि मग भजे काढायचे आणि रस बनवायचा, एवढं बाकी आहे.
आता पोळ्यांसाठी पीठ चाळून घेते. तर पीठ मी या कपड्याने चाळून घेते, म्हणजे व्यवस्थित छान पोळ्या होतात, एकदम मऊ लुसलुशीत होतात, कारण मग त्यामध्ये काहीच कोंडा राहत नाही. जर तुम्ही चाळून नाही घेतलं ना तर पोळ्याही जाड जाड होतात, कारण मग कोंडाही त्यामध्ये राहतो आणि पोळ्या आपल्याला पाहिजे तशा होत नाही. त्यामुळे मग मी तर कपड्यांनीच चाळून घेते दरवेळेस. आणि कपडा ह्या ह्याच कपडा छान आहे, ब्लाऊज पीस असतो आपला त्याच्यावाला आहे, पण व्यवस्थित छान चाळला जातं. आणि तुम्ही बघू शकता कोंडा हा निघतोच. ऑलरेडी हे पीठ मी चाळून ठेवलेलं आहे चाळणीने, तरी त्यामध्ये कोंडा निघालाच आहे. तर इथं पीठ चाळून झालेलं आहे आणि छान आता मी कणिक भिजवून घेते जेवढी पाहिजे आहे मला तेवढी. तर त्यानंतर मग पीठ छान भिजवून घ्यायचं.
त्यामुळे काय होतं, आपल्या कणिक व्यवस्थित छान भिजली असेल ना तर पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत होतात. तर इथं मी सर्व पीठ कणिक जे आहे ते भिजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याला तेल लावून छान मळून घ्यायचं आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असं घालून ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित राहतं आणि एकदम कडक वगैरे काही होत नाही, मऊ जसं पाहिजे तसंच राहतं. त्यानंतर इथं मी रशीचा मसाला तळायला घेतलेला आहे. गॅसवरती तवा ठेवला, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आणि जे खोबरं आहे ते भाजून घेते. आणि रशीच्या मसाल्याला जास्त काही भाजायचं नसतं, आपलं फक्त खोबरं, हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर कांदा जो भाजून घेतलेला आहे ऑलरेडी तो. तर इथं मी लसूणही छान तळून घेतला तेलामध्ये, त्यानंतर हिरवी मिरची छान भाजून घेतली आणि हिरवी मिरची भाजताना थोडं काही वेळा तेल उडल्याशिवाय कधी राहतच नाही. त्यानंतर इथं जो कांदा भाजून घेतलेला आहे तोही छान भाजून घेतला. तर मस्त इथं मसाला तयार झालेला आहे आणि मसाला थंड होईपर्यंत म्हटलं चला तोपर्यंत भज्याचं पीठही भिजवून ठेवते. तर इथं भज्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ छान भिजवून घेते. तोपर्यंत रशीचा मसालाही थंड होतो. तर असं या टाईम सेविंग टिप्स आहे, आपला टाईमही वाचतो आणि झटपट स्वयंपाकही होतो. तर मस्त इथं पीठ भिजून झालेलं आहे आणि तोपर्यंत आता माझा मसालाही थंड झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता झटपट कामं होतात आणि आपला स्वयंपाकही पटकन होतो. त्यानंतर रशीचा मसाला काढून घेतला आणि इथं रशी बनवते, आमटी बनवते, सार बनवते, तुम्ही जे म्हणत असाल ते. तर तेल टाकलं, त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि जो आपला काळा मसाला आहे घरी बनवलेला तो टाकलेला आहे मी दोन चमचे. आणि त्यानंतर जे वाटण होतं, जो मसाला मी भाजून घेतला होता मिक्सरमध्ये काढून घेतलेला होता तो टाकला आणि जे डाळीचं पाणी होतं ते टाकायचंच विसरून गेले मी, तर नंतर टाकलं, मी जास्त पाणी टाकलेलं नव्हतं, बरं झालं ते तरी. आणि व्यवस्थित जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि मस्त असं रशी तयार होते इथं. तर त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ टाकते आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची. आणि ऑलरेडी मी जेव्हा वाटण केलं तेव्हाही थोडीशी कोथिंबीरच्या दांड्या असतात त्याही मिक्सरमध्ये काढून घेतलेल्या आहे. तर इथं आता रशीला एक उकळी काढून घ्यायची आणि लगेच मी आता दुसऱ्या गॅसवरती चपात्या करायला घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही जवळपास सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. कणिकही भिजलेले आहे, भातही तयार आहे, पुरणही तयार आहे, त्यानंतर भज्याचं पीठही भिजवून ठेवलेलं आहे. फक्त आता पोळ्या करायच्या आहे आणि भजे काढायचे आहे आणि रशीलाही उकळी जवळपास आलेलीच आहे. तर आता लगेच मी च पोळ्या करायला घेणार आहे. तर इथं मस्त एक पो पहिलीच माझी पोळी तयार करून झालेली आहे आणि नैवेद्य हा दाखवायचा असतो. तर मी तुम्हाला आधी सांगितलं गाईला नैवेद्य द्यायचं असतं. तर हे सुवासीन घालतात, आज हा पितृंचाच दिवस असतो हे तुम्हाला माहीतच असेल. तर त्यामुळे मग सुवासनीसाठी मी तर स्वयंपाक बनवते आणि नैवेद्यही पहिला त्यांनाच द्यावा लागतो आणि मग बाकीचं असतं. तर तुम्ही पण असंच करतात की नक्की सांगा. मला यातलं इतकं काही माहीत नाही, पण जेवढं माहीत आहे तेवढं मी करत असते. तर इथं छान अशा पो पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघितलं एक मस्त वाटी करून घ्यायची, एकदम छोटासा उंडा घ्यायचा, कारण ही जी पोळी आहे ती खूप मोठी होते मग आणि एकदम पीठही छान भिजलेलं असतं. तर तुम्हाला दाखवलंच मी, एकदम छोटासा उंडा घेतलेला आहे आणि त्याची वाटी करून घ्यायची, त्यामध्ये पुरण भरायचं आणि छान पोळी एका बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायची. खूप वेळेस आलटी पलटी करायची नाही, त्यामुळे मग पोळ्या व्यवस्थित छान टम्म फुगत नाही. एका बाजूने लाटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायची, बस झालं.
जसे जसं तीन वेळ तीन बाजू उलटले तरी चालतात. तरी छान अशी तूप लावून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. तर तुम्ही बघितलं मस्त अशी छान टम्म माझी पोळी फुगलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीतही झालेली आहे. त्यानंतर इथं पूजा मांडते. तर खाली मी पाट ठेवायला पाहिजे होतं, पण मला नंतर आठवण आली आणि मला वाटलं ही केळी त्यावरती राहणार नाही, तर खाली गहू टाकलेले आहे. त्यानंतर त्यावरती अशी केळी ठेवायची, त्याची पूजा वगैरे करायची, हळदी कुंकू लावून. तर मी व्यवस्थित ठेवत होते, म्हटलं पडायला नको, कारण पिल्लूनी धक्का दिला ना तर पडून जाईल. त्यानंतर इथं मी पूजा करून घेते आणि हे आधीच केलेलं आहे, कारण मग नैवेद्य दाखवल्यानंतर हे आपल्याला हलवायचं असतं, त्यामुळे तर हे सुवासनीसाठी असतं. आणि जर आपल्याला तर लेडीज असेल तर असं केळी ठेवतात आणि जेंट्स असेल तर ते छोटासा करा येतो, जसं आपण नवरात्राच्या वेळेस ठेवतो ते ठेवतात. तर मग म्हणून आम्ही केळी ठेवलेली आहे इथे. त्यानंतर मी व्यवस्थित छान पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग नैवेद्यही दाखवायचं आहे. तर तुम्हाला नैवेद्य बनवलेच आहे तेही दाखवते. प पहिले मी इथं तळून घेते. तर ही लोखंडाची कढई खरंच खूप चांगली आहे, तळण्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. आणि याची केअर कशी घ्यायची त्यावरतीही मला व्हिडिओ बनवायचंच आहे. मला कमेंट आलेली पण ते आठवण राहून जात नाही, जेव्हा दिसते तेव्हा आठवण येते. आणि एक कुरड्या आत्ताच केलेला आहे, मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. लास्ट टाईम ते मी तेल कमी घेतलं होतं त्यामुळे ते व्यवस्थित छान उठल्या नव्हत्या, म्हणजे तळल्या गेल्या नव्हत्या. तर तुम्ही ते बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आणि मस्त छान अशा कुरड्या झालेल्या आहे. कुरड्या बनवायला मेहनत खूप लागते, पण तशा त्या होतातही. तर इथं नैवेद्यासाठी मी ताट काढून ठेवलेलं आहे आणि आता म्हटलं भजे काढून घेते. पहिले सर्वात आधी नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं. आणि जर ही सुवासीन कोणी भेटली नाही तर मग मी गाईलाही देते आणि मी स्वतःहीच मग मी स्वतःच जेवण करते. मग तोपर्यंत आपण उपवास पकडायचं, काही खायचं वगैरे नाही सुवासीन म्हणून. आणि जर कोणी भेटलं तर ते चांगलंच असतं, पण नाही भेटलं तर मग काही करू शकत नाही, त्यामुळे मग स्वतःच जेवते. तिथे मस्त छान असे भजे काढून घेतलेले काढून घेते. तर त्यामध्ये मी ऑलरेडी आधी ओवा, त्यानंतर डाळीचं पीठ आणि हिरवी मिरची, लसूण, जिरेचं वाटण टाकून घेतलं होतं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि तुम्हाला एक टिकता आधी सांगितले, भजे छान होण्यासाठी एक गरम तेल टाकायचं, एक पळीभर म्हणजे एक वगैरे छोटंसं चमचा, आणि थोडंसं बारीक कट केलेले मिरची टाकले एक दोन, म्हणले यांना तिखट पाहिजे सर त्यामुळे. आणि छान इथं भजे काढून घ्यायचे. तर खूप सारे टाईप आहे भज्यांचेही. तर मस्त इथं मी भजे काढून घेते आणि त्यानंतर मग आता नैवेद्यही भरायचा आहे. तर थोडेफार म्हटलं तोपर्यंत भजेही चालू आहेत. चालू चालूमध्येच माझे कामं चालू असतात, कारण भजे तळण्यासाठी थोडंसं वेळ लागतो, तर तोपर्यंत मी नैवेद्य भरते. तर सर्वात आधी भात टाकला, त्यानंतर त्यावरती रशी टाकायची आणि मग भजे, कुरडई, पापड आणि त्यानंतर मग आमरस. तर आमरसाची ना रेसिपी नाही दाखवू शकत, कारण आमरस आमच्या कारभाऱ्यांनी केलेला आहे आणि ते मी व्हिडिओ शूट नाही केलेला. डायरेक्टच तुम्हाला आता ता ताटामध्ये आमरस दिसेल. तर नेक्स्ट टाईम नक्की आमरसाची रेसिपी शेअर करेल, याआधी मी कधी केलेली नाही आहे, क कारण की आमरस मी कधी शक्यतो बनव बनवतच नाही. क्वचित मी माझ्याकडनं बनवलं जातं, जास्त करून तेच आमरस बनवतात.
तर जवळपास सर्वच भजे काढून झालेले आहे, थोडेसे कमीच काढले कारण आता डायटिंग खूप गरजेची आहे माझ्यासाठी तरी, त्यामुळे म्हटलं मग कमीच काढलेले आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त छान कुरड्या तयार झालेल्या आहे आणि नैवेद्यही रेडी आहे, फक्त यावरती आमरस टाकायचं राहिलेलं आहे. तर मस्त इथं थाळी तयार आहे, बघूनच तोंडाला पाणी येते. मस्त आमरस, पुरणपोळी, त्यानंतर भजे, कुरडे, पापड, भात, त्यानंतर आमटी आणि मस्त असं ताट तयार केलेलं आहे. तर फायनली सर्व स्वयंपाक झालेला आहे, आता नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता जेवण करते. तर तुम्हाला हेच दाखवत होते की काय काय बनवलेलं आहे. तर इथं हे जे आधी मी तुम्हाला सांगितलं तेच. तर कशी वाटली तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी, म्हणजे पूर्ण थाळीचीच रेसिपी, तर नक्की कमेंट करून सांगा आणि या तुम्ही ही जेवण करण्यासाठी. तर इथंही नैवेद्य ठेवलेला आहे, दिवा अगरबत्ती लावली, दर्शन वगैरे घेतलं, आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस तोच नैवेद्य मी गाईला देण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर तेच मला पिल्लू दाखवत होता. आणि मग त्यानंतर त्यानंतर आम्ही गेलो साईबाबाच्या मंदिरामध्ये, तिथे जवळ साईबाबाचं मंदिर आहे आणि पिल्लूला थोडंसं खेळवलं आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता घरी आलो.
हा पकड पकड ते बी पकड.
आणि असा आजचा छोटासा व्हिडिओ होता आणि अशी पुरणपोळीची पूर्ण थाळीची रेसिपी होती, कशी वाटली नक्की सांगा.
तर जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे सर्व आवरलं आणि आज अक्षय तृतीयापेक्षा मस्त पुरणपोळी बनवलेली होती आणि तुम पूर्ण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर कशी झाली पुरणपोळी नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.